Anil Parab सदानंद कदमचा दापोली इथला अनधिकृत Sai resort हे एक महिन्यांमध्ये म्हणजेच 19 एप्रिल पूर्वी पाडण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत. हायकोर्टाचे Anil Parab, सदानंद परबांना याबद्दलचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या अनधिकृत रिसॉर्ट आणि त्याच्या बांधकामामध्ये वापरण्यात आलेल्या पैशाच्या विरोधात ईडी, आयकर आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्रालय आणि रत्नागिरी पोलिसांची कारवाई ही अद्यापही सुरूच आहे. तर Anil Parab, सदानंद कदमांच्या साई रिसॉर्टवरती कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. 19 तारखेपर्यंत, 19 एप्रिलपर्यंत हे रिसॉर्ट पाडण्याच्या सूचना, निर्देश हे मुंबई हायकोर्टाकडनं देण्यात आलेले आहेत. मुंबई हायकोर्टानं Sai resort प्रकरणामध्ये महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. 19 एप्रिलपर्यंत रिसॉर्टवरती पाडकामाची कारवाई करण्याचे आदेश हे मुंबई उच्च न्यायालयाकडनं देण्यात आले. याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. विकास गावकर आपल्यासोबत आहेत. विकास, मुंबई हायकोर्टानं दिलेले महत्त्वाचे निर्देश, काय अपडेट आहे?
नक्कीच आपल्याला माहितीच असेल गुरु की यापूर्वी सुद्धा राजन साळवी यांची चौकशी झालेली होती एसीबी कडून आणि आता त्यांचा मुलगा दुर्गेश यांना सुद्धा ठाणे येथील एसीबी कार्यालयात बोलवण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर राजन साळवी यांना यापूर्वी चौकशीसाठी बोलवलं, तर एकूणच बघितलं तर उद्धव ठाकरे गटाचे राजन साळवी हे राजापूरचे आमदार आहेत आणि जर बघितलं तर यांच्या मागे कशा पद्धतीने यापूर्वी सुद्धा ससेमिरा होता तो पाहत आहे आणि अगदी लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे, लोकसभेच्या निवडणुका काही दिवसात होणार, त्यामुळे पुन्हा एकदा दुर्गेश साळवी यांना चौकशीसाठी बोलवण्यात आले.
बरोबर. त्यामुळे विकास, एकूणच आपल्याला ठाकरे गटाच्या अडचणी आता वाढताना सुद्धा पाहायला मिळते.
त्यामुळे जर बघितलं तर
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.